मी परिष्छा पोलीस उपधीक्षक संतोष खाडे आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टर वरती छापा टाकला असता आम्हाला ऐकून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदी पात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे चार डंपर आणि एक ट्रॅक्टर म्हणून आला तर आम्ही त्या ठिकाणी सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डम्पर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला अशी एकूण आमच्या विशेष पथकाने या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण सहा वाहनांविरुद्ध कारवाई करून सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण एकसष्ट लाख अठ्ठावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे तसेच सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ जी गार्गेसर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशांनी चालू आहे अशीच कारवाई यापुढेही अहिनगर जिल्ह्यामध्ये धंद्यावरती चालू राहील धन्यवाद